उन्हामुळे जयसिंगपुरातील रस्ते पडू लागले ओस. फेब्रुवारी महिना संपत आला असून सूर्यनारायणाने आग ओकण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीलाच 33 ते 34 अंश उन्हाचा पारा असल्याने दुपारी 12 नंतर सायंकाळी 5 पर्यंत नागरिक घरीच राहणे पसंत करत आहेत. यामुळे शहरातील सर्वच रस्ते निर्मनुष्य झाल्याचं चित्र सध्या जयसिंगपुरात पाहायला मिळत आहे.
उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच कडक ऊन पडत असल्याने शहरातून फिरताना नागरिकांना घामेघाम व्हावं लागत आहे. जयसिंगपूर ही बाजारपेठ असल्याने या ठिकाणी पंचक्रोशीतील नागरिक येत असतात. मात्र उन्हामुळे दुपारी 4 नंतर नागरिकांची वर्दळ शहरामध्ये दिसत आहे. खरेदीसाठीही नागरिक संध्याकाळी बाजारपेठेत दिसत आहेत, तर दुपारच्या वेळेला शीतपेय पिण्यासाठी नागरिक कोल्ड्रिंक्सच्या दुकानात गर्दी करत आहेत. रस्त्यावर कलिंगड, द्राक्षे खरेदी करताना दिसत आहेत. एकंदरीत उन्हाळ्याच्या सुरुवातीला कडक ऊन पडत असल्याने शहरातील रस्ते निर्मनुष्य दिसत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.